गृहमंत्री फडणवीसांच्या राजीनाम्यासाठी आता मागणी होतीये. फडणवीसांनी राजीनामा द्यावा, वाढत्या गुन्हेगारीमुळे राशपकडून आता ही मागणी होते. पुण्यामध्ये गुन्हेगारी वाढत असून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी राशपचे शहर अध्यक्ष Prashant Jagtap यांनी केली आहे.
राजीनामा द्या, राजीनामा द्या. महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा, राजीनामा द्या.
Prashant Jagtap यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पुण्यामध्ये वाढलेली गुन्हेगारी ही केवळ गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांमुळेच वाढलेली आहे, अशा निकषामुळे आता पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो की शरद पवारांचा आहे त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं जाते. पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी जी आहे ती या आंदोलनाच्या माध्यमातून केली जाते. आपल्यासोबत पक्षाचे शहराध्यक्ष आहेत. जी काही वाढती गुन्हेगारी ह्याला केवळ देवेंद्र फडणवीसच जबाबदार आहेत असं का वाटतंय?
निश्चित, कारण की आपण पाहतोय जेव्हापासून देवेंद्र फडणवीस या राज्याचे गृहमंत्री झाले तेव्हापासून नागपूरची गुन्हेगारी आता राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात जाऊन पोहोचलेली आहे. पुणे शहर हे संयमी शहर म्हणून ओळखलं जातं. पुणे पोलिसांवर राज्यातल्या सगळ्या जनतेचा विश्वास होता, आजही आहे. पण दुर्दैवाने या पुणे पोलिसांवर प्रेशर आणण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतायत. भाजपच्या या काळामध्ये, देवेंद्र फडणवीसांच्या गृहमंत्रीपदाच्या काळामध्ये पोर्शे प्रकरण असेल, पुण्यातल्या कोयता गँग असेल, यांचे सुसाट वाढले. याच पुण्यातलं ललित पाटीलचं ड्रग्ज प्रकरण 7,000 कोटीपर्यंत जाऊन पोहोचलं, तरी सुद्धा ड्रग्ज प्रकरण आज थांबलेलं नाही. या परिस्थितीत आपण पाहतो की परवा 4 दिवसापूर्वी एका महिला पोलीस इन्स्पेक्टरला त्या ठिकाणी जिवंत जाळण्याचा प्रयत्न हा गुन्हेगाराकडून झाला. त्याचबरोबर काल तर एका चांगल्या कॉन्स्टेबलला ज्याला काल गाडी निवडून नेलं ती गाडी आजही सापडली नाही. हे पुणे पोलिसांचं अर्थात देवेंद्र फडणवीसांचं अपयश आहे. जे देवेंद्र फडणवीस नागपूरची गुन्हेगारी थांबवण्यामध्ये अपयशी ठरले ते राज्याचे गृहमंत्री झाल्यानंतर पुण्याचं आज वाटोळ होतंय.
फडणवीसांनी राजीनामा द्यावा, त्यांचा राजीनामा जो आहे तो पक्षातील वरिष्ठ अधिकारी, वरिष्ठ नेत्यांनी घ्यावा अशा प्रकारचं मत या सगळ्या राष्ट्रपतीच्या कार्यकर्त्यांकडून आता मांडलेलं पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.